मुलींची छेडछाड करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी दिला महाप्रसाद. छेडछाड करणारा तरुण तासगाव तालुक्यातील हतनूरचा. कवठे महांकाळ बसस्थानकामध्ये कॉलेज व शालेय तरुणींची छेडछाड करणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलिसांचा महाप्रसाद दिला आहे. याबाबत शालेय तरुणींनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडे तक्रार केल्यानंतर सदरची कारवाई करण्यात आली. कवठे महांकाळ बसस्थानकात वारंवार 4 दिवसांपासून हतनूर, तालुका तासगाव येथील एक तरुण मुलींची छेडछाड काढत असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्याकडील DB पथकाला व निर्भया पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. तातडीने DB पथकाने कवठे महांकाळ बसस्थानक येथे प्रत्यक्षदर्शी छेडछाड करणाऱ्या तरुणाला जागेवरच ताब्यात घेतले व कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात चौकशीसाठी ताब्यात घेऊन चांगलाच महाप्रसाद त्या तरुणाला देण्यात आला. याबाबत बोलताना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील म्हणाले, कवठे महांकाळ तालुक्यात जर महिला, तरुणी यांची छेडछाड होत असेल अथवा त्रास दिला जात असेल तर कवठे महांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.